नमस्कार, आज मी तुम्हाला च्यवनप्राशबद्दल सांगून ठेवणार आहे. च्यवनप्राशमध्ये असे घटक आहेत की ज्याच्याने वात, पित्त, कफ तिन्ही दोष कमी व्हायला मदत होते. हे घटक कोणते तर तूप, तेल आणि मध असे तीन घटक आहेत. अधिक 40 वनस्पती औषधं आहेत ज्याच्यामुळे शरीरातले बरेचसे आजार आपल्याला कमी करता येतात. म्हणजे च्यवनप्राश फक्त इम्युनिटीसाठीच उपयोगी आहे असं नसून अनेक आजारांवर सुद्धा उत्तम औषध च्यवनप्राश काम करू शकतं. हा च्यवनप्राश कोणी घ्यायचा तर अगदी लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सगळेजण हा च्यवनप्राश घेऊ शकतात. या च्यवनप्राशचे अनेक फायदे शास्त्रामध्ये सांगून ठेवलेले आहेत. हे च्यवनप्राश घेतल्यामुळे असं म्हटलं जातं की च्यवन ऋषींना दीर्घ आयुष्य प्राप्त झालं, म्हणजे ते 100 वर्षांपर्यंत निरोगी जगले, त्यांचे केस सुद्धा पांढरे झाले नाहीत आणि त्यांना चष्मा.